जांभोरी मैदान येथे मनसैनिक व ठाकरे गट जे ते आमने सामने आलेले पाहायला मिळाले. नेमका मुद्दा काय होता, नेमकं प्रकरण काय होतं, याचबाबत आपल्यासोबत बोलण्यासाठी sandeep deshpande आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, नेमकं काय ते प्रकरण होतं? तुम्ही असाल, तुमचे मनसेचे पदाधिकारी असतील, माजी नगरसेवक देखील होते, तसेच ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी होते. काय मुद्दा काय होता तो?
मुळात असं आहे की खेळाचं मैदान हे खेळासाठी असलं पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. त्याच्यावर कुठलंही बा अनधिकृत बांधकाम होता कामा नये. ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्टा बांधतोय असं सांगून अख्खी रूम बांधण्यात आली तिथे, आणि त्या रूममध्ये मग ती नंतर भाड्याने द्यायची, त्याच्यात अवैध धंदे होणार. आम आमचं म्हणणं आहे मैदानात रूम कशाला बांधायचे तुम्हाला? मैदान हे मैदानासारखं ठेवा, तिथे मुलांना खेळायला जागा उपलब्ध. आज तुम्ही बांधलेत, उद्या अजून कोणतरी बांधेल, परवा अजून कोणतरी बांधेल, मग ते मैदान कुठे राहणार? मैदान हे मोकळं असलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
म्हणजे यापूर्वी असे वारंवार प्रकार घडलेत का काय असे?
याच्या आधी जे स्टॉल बांधत होते हे आम्ही तोडायला लावले. आता हे परत ज्येष्ठ नागरिक कट्टाच्या नावाखाली अख्खी तुम्ही रूम बांधताय तिकडे, मग मुलांनी खेळायचं कुठे? आमचा विषय तोच आहे.
त्यांचं सॉरी
खेळ हे हे जे मैदान आहे खेळाचं मैदान, ते खेळासाठी राहिलं पाहिजे. आणि याच्यावरनं जेव्हा तिथले नागरिक जमा झाले, आम्ही पण तिकडे गेलो, तेव्हा ते तुम्ही जर आमच्या अंगावर येणार तर आम्ही काही सहन नाही करणार.
पण त्यांचं ते आता वरळी पोलीस स्थानकात आहेत, त्यांनी थेट आरोप केलेत की मनसैनिकांनी आमच्यावरती हात उगारला, या सगळ्या काय गोष्टी आहेत त्या.
मला असं वाटतं तुम्ही पहिले जर आमच्या अंगावर हात उगारणार तर आम्ही त्याचं उत्तर देणार. आम्ही काय बांगड्या नाही भरल्या, महाराष्ट्र सैनिक होतो आम्ही.
त्यांचं असं मत देखील आहे की मैदानामध्ये नाही आहे बांधकाम केलंय, मैदानाच्या एका
मैदानाच्या आतमध्ये बांधकाम आहे, मैदानाच्या कडेला आहे, मध्ये आहे. मग उद्या काय मध्ये बांधकाम करायला द्यायचं? तुम्ही आज कडेला बांधलं, उद्या मध्ये बांधणार? मैदानाच्या कुठल्याच कडेला बांधकाम अलाउड नाहीये. मैदान हे खेळण्यासाठी आहे, कडेला पण बाउंड्री लाईन असते ना, मग तिकडे बांधलेलं चालेल का? असा विषय आहे.
कोणत्या तरी कोणत्या तरी आमदाराच्या आमदार निधीमधून ती संपूर्ण वास्तू उभारण्यात,
त्यांचं असं म्हणणं आहे आदित्य ठाकरेंच्या निधीतनं आहे, मला माहीत नाही ते कोणाच्या निधीतनं आहे, पण मुळात कोणाचाही निधी असो, मैदानात बांधकाम करणं हे अलाउडच नाहीये.
अजूनही ती वास्तू तशीच आहे,
अजूनही ती तशीच आहे. आम्ही पी डब्ल्यू डीला तक्रार केली आहे, त्यांनी त्वरित तोडावी,
त्यावरती कारवाई नाही झाली तर आपली पुढची
तर आम्ही आंदोलन करू, पी डब्ल्यू डीच्या ऑफिस बाहेर आंदोलन करू आणि त्यांना भाग पाडू जे अनधिकृत बांधकाम आहे ते तोडायला.
म्हणजे लवकरच त्या वास्तूवरती मनसेचा हातोडा पडेल असं म्हणण्यात येईल.
मनसेचा कशाला अधिकारी नाही आहे का? फुकट पगार खायला अधिकारी? आम्ही हातोडे मारायचे आणि अधिकाऱ्यांना काय फुकटचे पगार घ्यायचे? आम्ही अधिकाऱ्यांना बाध्य करू की ते अनधिकृत बांधकाम ते तोडतील.
किती वर्षांपूर्वीच आहे किंवा आत्ताच सुरू केलंय काय याबाबत?
हे काल रात्रीच बांधलंय. एका रात्रीत तुम तुमचं जर अधिकृत होतं तर एका रात्रीच का बांधलं?
नक्कीच जो जे जांभोरी मैदानचं प्रकरण आहे याबाबत आपल्यासोबत बोलण्यासाठी sandeep deshpande होते. त्यांनी थेट सांगितलंय की मैदानामध्ये जे अनधिकृत बांधकाम आहे ते अनधिकृत बांधकामाला विरोध जो आहे तो मनसैनिकांचा होता आणि त्याचबाबत आता ठाकरे गटाची प्रतिक्रिया काय आहे हे पाहणं देखील जे ते गरजेचं ठरणार आहे.
घटना म्हणजे तिकडे सुशोभीकरण, ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचं सुशोभीकरण चालू असताना अचानक मनसेचे काही मंडळी म्हणजे sandeep deshpande, संतोष धुरी असे पन्नास साठ लोकांचा मॉब घेऊन तिकडे आले आणि ही आमची मंडळी सर्व सात आठ लोक तिथे काम करत होते असे आणि यांच्या अंगावरती वर जाऊन हे काम बंद करा अशा पद्धतीने त्यांना जबरदस्ती करायला लागले, शिवीगाळ करायला लागले आणि हे कसं काय काम चालू केलं वगैरे, आम्हाला विचारशिवाय काम चालू करू नका वगैरे असं जबरदस्ती केली. म्हणून आम्ही इथे ठाकरे गट वगैरे असं काही नाही आहे. आम्ही त्यांनी मदत मागितली, आम्ही तिथे चाललो, पण आम्ही मदत करा म्हणून तिकडे आलेलो लक्षात ठेवायला पण असं म्हटलं, कारण अशा वयामध्ये त्यांच्या अंगावरती जाणं, त्यांना धक्काबुक्की करणे किती शोभा होत आहे सांगा मला.
पण
हे चुकीचं आहे पूर्णपणे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
पण ती जी वास्तू आहे ती अनधिकृत आहे असा आरोप त्यांच्या माध्यमातून करण्यात आला आहे.
त्या लोकांना त्या लोकांना काय पूर्वकल्पना काही माहीतच नाही आहे, लक्षात ठेवा, समजलं. ही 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 जात अशी आहे ना की आता इलेक्शन आले म्हणून ते उगवणार जात आहे. तिथे आज पंधरा वर्ष या लोकांचं ते स्ट्रक्चर होतं पहिलं, जे आमचे प पहिले आमदार होते सुनील शिंदे साहेब, त्यांच्या फंडातून काम केलं होतं. त्यानंतर जेव्हा परत अजय साहेबांनी जे जांभोरी मैदानाचं नूतनीकरण केलं त्यामध्ये त्यांचा कट्टा तोडण्यात आला आणि त्यांना त्या लेखी लिहून दिलं होतं की आम्ही तुम्हाला कट्टा बांधून देतो म्हणून, आणि त्या पद्धतीने फक्त स्ट्रक्चर उभं करून दिलं होतं. बी एम सीने केलं उभं, त्यांनी केलं उभं, लक्षात ठेवा, ते बी एम सीने उभं केलेलं स्ट्रक्चर होतं तिथे आहे आता आहे ते, समजलं आहे, वैयक्तिक कोणी केलं नाही आहे. आणि असा असा विषय असताना, आता सुशोभीकरणाचं काम चालू असताना ह्या लोकांच्या अंगावर जाऊन ते काम बंद करण्याचा याचा अर्थ काय? आणि sandeep deshpande कोण आहे, कोण तू इथे वरळीच्या दादागिरी करणार, तू कोण? आम्हाला जाहीर सवाल आहे त्याला.
नक्कीच जे ज्या ज्येष्ठ नागरिकांवरती हात उचलला असं त्यांचं म्हणणं आहे, ते स्वतः आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. काय आपल्यावरती हात हात उचलला, आपल्याला मारलं काय,
हां, मला म्हणजे धक्काबुक्की झाली. खरं म्हणजे आम्हाला आमच्या ज्येष्ठ नागरिकांना अशा युवक पिढीकडून धक्काबुक्की करणं हे निषेधार्थ आहे. त्यांनी यापुढे अशा पद्धतीने आमच्याशी वागू नये.
काय ती वास
परंतु धक्काबुक्की जेव्हा हा प्रकार आजच घडला असं नाही, यापुढे सुद्धा वरळी जांभोरी मैदानामध्ये जेवढे वृक्षारोपण आज तुम्हाला सृ जी सृष्टी दिसेल तिथल्या स्थानिक ज्येष्ठ नागरिकांनी तयार केलेलं ते निसर्ग आहे. आणि अशा पद्धतीने आमचा दैनंदिन कामाचं निःशुल्क निरपेक्ष भावनेची सेवा आहे. आणि अशा सेवेचं सुशोभीकरण म्हणून काम करत असताना या मंडळीने आम्हाला काम थांबवलं, धक्काबुक्की करायला सुरुवात केली.
ही सारी मंडळी नेहमीच आमच्या या चांगल्या कामासाठी मदत करत असतात. भाई आमचे कदम वगैरे त्यांचे सहकारी मित्र परिवार आजही ते आमच्या दृष्टीने धावायला आले आणि या अर्थानं आम्हाला अधिक संरक्षण मिळावं म्हणून स्थानिक पोलीस स्टेशनला आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या या मदतीसाठी आज या ठिकाणी उपस्थित आहोत.
काय म्हणजे ती जी वास्तू आहे ते म्हणताय ते अनधिकृत आहे, आपण एवढ्या वर्ष तिथे काम करत आहात, ती नक्की अनधिकृत आहे काय, पूर्ण तो विषय काय?
चो चोवीस वर्षापूर्वी आमच्या सेवेची दखल आमदार श्रीमान सुनीलजी शिंदे यांनी आमच्या सेवेची दखल घेऊन आम्हाला एक ज्येष्ठ नागरिकांचा कट्टा विचार करण्यासाठी, सेवा करण्यासाठी त्यांच्याकडून आम्हाला दान केला करण्यात आला होता.
शासनाने बांधून दिलेली आहे, आमदारने त्यांच्या फंडात बांधून दिली.
पुनर्विकास योजनेत, मैदानाच्या पुनर्विकास योजनेमध्ये हा कट्टा तोडण्यात आला, पण महानगरपालिकेने आम्हाला शाब्दिक अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं की हा तुमचा कट्टा आम्ही पुन्हा एकदा बांधून देऊ आणि त्या अर्थाने लेखी स्वरूपाचं पत्रव्यवहार पी डब्ल्यू डीच्या ताब्यात हा सेवेचा विषय असल्यामुळे तशा प्रकारचा पत्रव्यवहारही की या लोकांना अशा प्रकारचा स्ट्रक्चर बांधून द्या, कट्टा बांधून द्या, आणि त्या कट्ट्याचं सुशोभीकरण म्हणून आम्ही काम करत होतो. त्याचे पत्रव्यवहारसुद्धा आम्ही साहेबांच्या इथे निवेदनं केलेली आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो की ही वास्तू आहे ती ज्या वास्तूबद्दल संपूर्ण हा प्रकार जो आहे तो घडलेला आहे, हीच वास्तू आहे आणि ह्याच वास्तूवरती
जो
ही पहिली ही पहिली ही तोडली, ही जुनी वास्तू, ही जुनी वास्तू, ही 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 जुनी वास्तू आहे आणि ती आता ती ते स्ट्रक्चर बीएमसीने उभं केलेलं आहे, फक्त स्ट्रक्चर
ही जुनी वास्तू, ओके, ही जुनी वास्तू होती आणि मग आता ती जी वास्तू आहे
उभं केलेलं आहे
उभं आहे, त्याला सुशोभीकरण काम चालू होतं आता इथे.
हो,
हे बीएमसीने केलेलं आहे. त्याच्यात
काय आता पोलिसांकडे आपण आला होता तर त्यानंतर काय पोलिसांनी काय आश्वासन दिलं, काय तक्रार दाखल केली का?
त्यांना अटक करायची मागणी केली.
तक्रार, हां तक्रार तर आम्ही दाखल केली की यापुढे अशा प्रकारचा प्रकार या मंडळींच्याकडून होऊ नये, उलट मदतीची आम्ही त्यांना हे केले, प्रार्थना केली आणि अशा पद्धतीचा जर पुनरपी असा प्रकार घडला तर पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हा ज्येष्ठ नागरिकांना मदत करावी.
अटक करायची मागणी केली.
आणखी काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. काय सांगाल काका, गेल्या किती वर्षांपासून आपण वरळीत आहात?
मी कमीत कमी सतरा ते वीस वर्ष आम्ही लोक तिकडे आहोत आणि दोन हजार सातपासून आम्ही आहोत आणि आम्ही ते सुशोभीकरण करत होतो, रंगरंगोटी वगैरे आम्ही घाण बिण सर्व काढत. तेवढा ते लोक आले, मनसेचे लोक, त्यांनी आम्हाला धक्काबुक्की केली, बोले हे काम बंद पाडू. बोले का बंद पाडता, हे चांगलं काम करतोय आम्ही, ते आम्हाला काही सांगायचं नाही, हे काम बंद झालंच पाहिजे. आम्ही बोला ह्याच्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो.
काय म्हणजे एवढ्या वर्षात असा प्रकार पहिले घडला होता का कधी?
याच्या होता, ह्याच्या यापूर्वी घडला होता, ह्यापूर्वी पण असा प्रकार घडला होता आणि त्या लोकांनी पहिले असेच आम्हाला विरोध करत आलेले आहेत. याबद्दल आम्ही त्यांना बरेच वेळा आम्ही सांगितलं की आम्ही चांगलं काम करतो, याच्याबद्दल आम्ही तुमचा निषेध व्यक्त करतो.